चला, तिखट, खमंग आणि झणझणीत खायचंय तर तिखट म्हणतात तर महाराष्ट्रामध्ये तिखट म्हटलं की ठेचा. कोणी म्हणजे कोणाला तोंडाला चव नसली आणि ठेचा जर केला आणि ज्वारीची भाकरी तर त्याच्या तोंडाला चवीन इतका मस्त होतं. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी मस्त गरम गरम, थोडंसं पावसाचं वातावरण, एक नंबर लागतो ठेचा आणि भाकरी. ज्वारीची करा, बाजरीची करा, दोन्ही चांगल्या लागतात त्याच्याबरोबर. तर इथे मी मस्त ज्वारीची एक भाकरी करून घेतली पातळ आणि आपण ठेचा बनवले. त्याच्यासाठी मिरची आणली मी मस्त कवळी कवळी आणि ती पाण्यात अगोदर धुवून घेतली. त्याचे देठ काढून घ्या आणि त्याचे दोन दोन तुकडे करून आहे ना त्याच्यामध्ये लसूण, जिरं टाकून थोडंसं मिक्सरमधून आबडधोबड काढून घ्या. त्याच्यानंतर कढईमध्ये तेल टाकून थोडंसं हिंग टाका आणि वरून मीठ टाका, परता थोडंसं. परतलं ना 2 मिनटं परता अगोदर आणि नंतर शेंगदाण्याचं कूट टाका. इथं आपला ठेचा रेडी. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.